नाशिक शहरातील आदिवासी विकास भवन समोर दहा जुलै रोजी आदिवासी आश्रमशाळातील रोजंदारीवर काम करणारे शिक्षक व कर्मचारी यांनी विविध मागण्यांसाठी शांततेच्या मार्गाने ठिय्या आंदोलन केले. सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत चाललेल्या या आंदोलनात महिलांचा आणि तरुण आंदोलनकर्त्यांचा विशेष सहभाग दिसून आला. या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलीस प्रशासनाने संवेदनशीलता, संयम आणि माणुसकीचे दर्शन घडवले. विशेषतः पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी दिलेली सहकार्याची भावना ही सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली. आंदोलन चालू असताना आंदोलकांना जेवणासाठी लागणाऱ्या पत्रावळ्यांची अडचण निर्माण झाली. अशावेळी चंद्रकांत खांडवी व त्यांच्या टीमने स्वतः पुढाकार घेऊन विविध ठिकाणी संपर्क साधत पत्रावळ्यांची व्यवस्था केली. तेवढ्यावरच न थांबता त्यांनी महिला आंदोलकांशी सौम्य व सन्मानपूर्ण संवाद साधला. महिलांच्या भावना समजून घेत त्यांना योग्य मार्गदर्शन केले. हा संवाद प्रामाणिक आणि हृदयस्पर्शी होता. त्यामुळे महिलांनीही यावेळी साहेब आमचं ऐकतात, समजून घेतात, म्हणूनच आमचा लढा संविधानाच्या चौकटीत राहूनच सुरू आहे असे मत व्यक्त केले. आंदोलन करणाऱ्या तरुण तरुणींना त्यांनी आत्मसन्मान जपत कायद्याच्या चौकटीत आपले म्हणणे मांडण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या संवादातील शांतता, आदरभाव आणि विश्वास यामुळे आंदोलनाचं स्वरूप संयमित राहिले. कुठलाही गोंधळ न करता आंदोलकांनी फक्त घोषणाबाजी करत आपल्या मागण्या मांडल्या. यावेळी प्रवीण वाघमारे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांचाही संयमी सहभाग उल्लेखनीय होता. संपूर्ण पोलीस यंत्रणेने समाजहितासाठी संयम व संवाद याचा मार्ग अवलंबल्याचे पाहायला मिळाले. यावेळी उपस्थित असलेल्या अनेक तरुण आंदोलनकर्त्यांनी प्रबंधभूमीशी संवाद साधताना सांगितले की खांडवी साहेब हे फक्त पोलीस अधिकारी नाहीत, आमच्यासाठी ते एक आदर्श आहेत. अशा अधिकाऱ्यांमुळेच आम्ही शांततेच्या मार्गावर उभे आहोत. या घटनेतून पोलीस प्रशासनातील माणुसकी, समजूतदारी आणि प्रामाणिकपणाचा उत्तम आदर्श उभा राहिला आहे. चंद्रकांत खांडवी यांचे हे नेतृत्व इतर अधिकाऱ्यांसाठी आणि संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.